आणि मित्रांनो, समोरचा पाय पण बघा कसं उचलून धरतोय. आताच म्हशीचं दूध काढून आणले, पूर्ण बादली भरून आहे. आणि त्याच्यानंतर हा एक एकदम मोठं टब दोन. नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज चालू आहे आपण सोनारपाड्याला. Sonya chi tabbet कशी आहे, तसेच दवा पाणी काय चालू आहे आणि कशा प्रकारे त्याची निगा राखली जाते, काय खायला देतात काय नाही आणि कसं काय म्हणजे पायाची सूज वगैरे कशी आहे, गाठ कशी आहे ते विचारण्यासाठी. आणि संकेत तर गोट्यावर असतं, कारण का नेहमी तो बैलांची काळजी घेत असतो. तर चला जाऊया आता सरळ सोनारपाड्याला. आणि नवीन असेल ना व्हिडिओवर तर सबस्क्राईब करा आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका. तर चला भेटू सोनारपाड्याला. तर मित्रांनो, फायनली आलेलो आपण सोनारपाड्याला, सोनारपाड्याच्या मोठ्या सोन्याच्या गोठ्यावरती. आणि तुमच्या समोरच आहे चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या. आणि तसेच समोरच आहे बघा Bavarya. आता चालू सीझनला दोन्हीपैकी दोन्ही शर्यती जिंकलेला Bavarya. बघा कसं शांत आहे दावणीला एकदम. समोरच आहे सर्वांचं कालीज मोठा sonya 5050. तर Bavaryaची मित्रांनो जी शर्यत जमली होती उसाटणे अड्ड्यामध्ये ती कॅन्सल झालेली, कारण का खूप जास्त संध्याकाळ झालेली, त्याच्यामुळे ती शर्यत कॅन्सल झालेली. आणि समोरच बघा छोटा mankya, एकदम शांत असा बैल. Bavarya बघा एकदम ओळख झाले Bavaryaशी, एकदम कसं शांत आहे. आणि मित्रांनो, समोरच आहे संपूर्ण महाराष्ट्राचं काळीज मोठा sonya 5050. तर मित्रांनो, समोरच्या पायाची दुखापत आहे ना ती बरी झालेली आहे आणि पत्रे पण मारल्यात I think so पायाला.
पण अजून मागच्या पायाची जी गाठ आहे ना ती अजून तशीच्या तशीच आहे. त्याच्यामुळं एक फेरा पण टाकलेला आपण काल. मित्रांनो, काल फेरा टाकलेला, त्याला मस्त पळाला, पण एक मागचा पाय आहे ना तो थोडासा नक्कीच त्रास देतोय सोन्याला. आणि मित्रांनो, समोरचा पाय पण बघा कसा उचलून धरतोय. रुबाब बघा मित्रांनो, लुक बघा, उभी राहण्याची स्टाईल. मित्रांनो, जेवढा वेळ आपण बघू तेवढा वेळ कमी. असा आहे आपला सोनारपाड्याचा मोठा सोन्या 50-50 50-50 दावणीचा किंग. मित्रांनो, समोरच्या पायाला बघू शकता, ज्या पायाला दुखापत झाली होती ना तिला पत्र्या मारल्या. बघा, किल्ले दिसत असतील तुम्हाला. तर मोठ्या सोन्याच्या समोरच्या पायामध्ये ना एक छोटासा दगड गेला होता खुरामध्ये, त्याच्यामुळं दुखापत झाली पायाला आणि पाय उचलून पण धरत होता. अजूनपर्यंत दुखापत आहे बऱ्यापैकी. बघा, पाय उचलून धरतोय. अजूनपर्यंत समोरचा पाय उचलून धरतोय आणि मागच्या पायाची गाठ आहे ना ते अजूनही तशीच आहे. तर पण मित्रांनो, एक ट्रेनिंगसाठी आणि त्याच्या फिटनेससाठी त्याला महिन्यातून 15 दिवसातनं एक फेरा तरी टाकावा लागतो. चालवणं तर चालूच असतं नॉर्मली, बट त्याला फेरा वगैरे टाकणं जरुरी असतं. त्याच्यामुळं काल देखील फेरा टाकला एक. मित्रांनो, मी जसं जसं बावऱ्याकडे येतोय, मोठा सोन्या बघा आपल्याकडे बघतोय, जणू की सांगतोय की मला पण कॅमेरामध्ये ये, किती वेळ बावऱ्याजवळ जाशील, माझ्याजवळ पण ये. पण ही चुकी कधीच करणार नाही, कारण का मोठा सोन्या मोठा सोन्याच आहे आणि कधी शिंगावर उचलेल ना समजणार नाही. आता मी या साईडला गेलो ना, सोन्या पण बघा या साईडला बघेल. नजर बघा मित्रांनो, वाघाची नजर बघा. अत्यंत देखणा आणि सुंदर असा बैल आहे. जितका वेळ बघावं तितका वेळ कमी असा देखणा बैल. बघा, कॅमेरा जसं चालू करतो ना फोन, कॅमेऱ्याकडे नेहमी बघत असतो आपला चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या. आणि नक्कीच सोन्याच्या सोबत Bavarya तसेच मानक्या यांना पण घडवण्याचं काम करणारच आहे सोन्या.
तर मित्रांनो बघू शकता मागच्या पायाला किती मोठी गाठ आहे आणि अजूनपर्यंत ती बरी झालेली नाही आहे. आणि तरी पण सोन्याचं लुक बघा कसा भारी दिसतोय. पल तर तेवढ्याच जिद्दीने पळतोय, पण दुखापत पण तेवढीच आहे आणि आपल्याला लक्ष पण ठेवायला लागतं. तर मित्रांनो दावणीला बघू शकता आपली गाय पण आहे. गाय म्हणजेच माय आणि तसेच म्हशी देखील आहेत, जे संपूर्ण बैलांना दूध वगैरे देण्याचं काम करतात. आणि बघा आपली गाय पण बघा एकदम शांत दिसते. तर मित्रांनो नेहमीप्रमाणे जयदादाची एंट्री झालेली आहे आपल्या बैलांना बघण्यासाठी. तर मित्रांनो समोरच बघू शकता आपण आताच म्हशीचं दूध काढून आणले, पूर्ण बादली भरून आहे. आणि त्याच्यानंतर हा गाईचा आहे, गाईचा आणलेला आहे बावऱ्यासाठी आणि सोन्यासाठी. तर संपूर्ण दूध असणार आहे हा सोन्यासाठी आणि बावऱ्यासाठी दोघांना. इकडे बघा पाणी गरम करत ठेवले आणि आतमध्ये टाकले ब्लॅक सॉल्ट, काला मीठ आहे आणि फतकी ज्या वड्या आहेत ते. तर मोठ्या सोन्याला शेकवायचा पाय, जी गाठ आहे ना उजव्या पायाची ती शेकवायची पूर्ण बघा. तर मित्रांनो 2 टाइम एवढंच दूध दिलं जातं बावऱ्या तसेच मोठ्या सोन्याला. आता दूध पाजा टाइम झाले सकाळ सकाळी. बघा मित्रांनो धरमदादा समोर एकदम शांत झालेले आहे. आणि गाठ बघा उजव्या पायाला किती मोठी दिसत आहे बघा.
तू तेरे को मत साला तू तोरेगा.
बघा डाव्या पायामध्ये आणि उजव्या पायामध्ये किती जास्त फरक आहे. बघा दादांसोबत एकदम शांत झाले. आणि आता जे आपले बघा गोल गोल लाडूसारखे बनवलेत आणि मोठ्या सोन्याला चारतायत बघा. पोटच्या पोराप्रमाणे त्याची निगा राखली जाते. सध्या आजारामध्ये आहे.
आणि मित्रांनो, नेहमीच फेऱ्या वगैरे देत ठेवायला लागतं, कारण का त्याच्यामुळे वजन देखील वाढू शकतं आणि फिटनेसवरती त्याचा परिणाम होऊ शकतं. म्हणून फेरे तसेच चालवायला नेणे न्यायलाच लागतं. आणि मित्रांनो, कमेंट करून बरेच जण सांगत होते की सोन्याला ब्रेक दिला पाहिजे. ब्रेक तर आहे सोन्याला, बट त्याची फिटनेस आणि निगा ते पण राखली पाहिजे, कारण का त्याला चालायला घेऊन गेले पाहिजेत आणि फेरे पण टाकले पाहिजेत. म्हणून काल पण एक फेरा टाकला आहे.
बैला पाठवून दिल की.
बैलाला आता आठ. बावऱ्याला एकच बाटली पाचते.
बावऱ्याला 3-3.5 बाटल्या आहेत.
मग नको तो आला.
तर मित्रांनो, बावऱ्यासाठी खास गाईचं दूध आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मोठ्या सोन्याचं वजन वाढेल म्हणून त्याला फेरे पण दिले जातात आणि मध्ये मध्ये चालवायला तसेच फेऱ्यांना नेले जात आहे. तर आज दुपारनंतर डॉक्टरकडे पण नेणार आहेत मोठ्या सोन्याला आणि एक्सरे वगैरे काढायचे पायाचा, कारण का खूप जास्त दुखापत आहे त्याच्या अजून पायाला गाठीमुळे. एकदम टॉप क्वालिटीचे बीट आहेत. साईज बघा.
माणसांना खायला भेटत ती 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 गोष्ट आपण या मुख्य जनावर म्हणजे बैलांना घालतो.
मिक्स मिक्स करून टाक.
जेमतेम मोठं टब, दोन टब काढलेले आहेत मक्याचे. आणि समोरच बघा बीट तोडायला घेतले, एकदम टॉप साईजचे आणि मोठे मोठे बीट आहेत बघा. तर मित्रांनो ऑलमोस्ट उकलून गेलेले आहे ब्लॅक सॉल्ट आणि त्याचे टाकलेली फतकी. आता याच्याने संपूर्ण सोन्याचा पाय शेकवलं जाईल. बघा अजून आग चालू आहे. मित्रांनो बावऱ्याला टाकलेला मका आणि आपला सर्वांचा लाडका कालीज आपला चतुर्थ हिंदी केसरी मोठा सोन्या पण खातोय मका. आणि बीट आता रेडी करतायत. बघा एका एका बैलाला किती मका आहे.
का? अरे 1200 1300 रुपये जोडली सांगता बोलतो कलगींची.
सगळं खतम केलं याने.
पकडून
बावऱ्याला टाकले बीट आता. मित्रांनो बघा अजूनपर्यंत किती मोठी गाठ दिसते. आणि आता शेकवायचा बैलाला, जो आपण मगाशी ब्लॅक सॉल्ट म्हणजे काला मीठ आणि फतकी टाकलेली होती त्याच्याने शेकवायचं आहे गरम पाण्याने. मित्रांनो तो जो मिश्रण होता फतकीचा आणि ब्लॅक सॉल्ट होता त्याच्याने संपूर्ण अंगावर टाकतायत. शेकवणं बोलतात त्याला. संपूर्ण पाय शेकून घेत आहेत.
पाणी घ्या अजून गरम, अजून घे. बैल शकतो. टाकतो सगळं टाक. ये टाक. हा बरोबर. थांब जरासा जरासा. हा थांब, बैल शकतो.
बॉलिंग केल्यानंतर कोणाला करणार?
आणि तिसऱ्याला?
तिसऱ्याला यांना हरवलं प्रीतमबारीला, कुत्र्याला हरवलं त्यांना तर. डॉक्टर नाही जरूर संकेत भाई. तर डॉक्टर जवळ.
तर आता मागचे दोन्ही पाय शेकून घेतलेले आहेत, गाठ पण शेकवलेले आहे. आता बाकीचं पाणी आहे ना त्याच्या समोरचे पाय, आताच काल फेरा झाला त्याच्यामुळे पाय पण शेकून घेत आहेत आणि सर्व प्रकारे निगा राखली जाते सोन्याची. गाठ बघा अजून किती मोठे आहे. तर आज संध्याकाळी डॉक्टरकडे पण न्यायचं आहे.
सकाळच्या 9ला निघाला लागेल.
शरद झाल्या का थांबायला लगेच निघायचा.
सर्व झालं, लगेच निघाला.
सोन्या.
तर चला मित्रांनो, जातो आता घरी. आणि बघितलंच असेल सकाळपासून सोन्याला आणि इतर बैलांना काय काय दिले. 17 प्रकारच्या डाली होत्या, कडबा, उडीद, अजून त्याच्यानंतर वाडा दिला, मका दिला, बीट, त्याच्यानंतर दूध. एवढं सगळे मेहनत असते एका बैलामागं. नेहमीच म्हणत असतो मित्रांनो, खूप जास्त मेहनत असते एका बैलामागं आणि तेवढं जास्त मेहनत करतात सर्वजण, आपला शेतकरी वर्ग. तर चांगलं वाटतं हे बघून आणि आपला हा नाद आहे ना सर्वजण टिकवत आहेत. तर चला भेटतो आणखी एक भारी व्हिडिओमध्ये आणि थोड्याच दिवसानंतर तुम्हाला बघायला भेटणार आहे सोन्याचा, मोठ्या सोन्याचा फेरा. 2-3 दिवसानंतर मी टाकणार आहे. तर चला भेटतो.